तर नमस्कार मंडळी, एक व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते आता. त्याआधी स तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर व्लॉग असा की मी ना थोडंसं पसारा घेतला होता आवरायला, कारण वेगवेगळे सण चालूच आहे यावर्षी, तर फार फास्ट फास्ट सण येत आहे. तर मग म्हटलं की आपण एकदाचं छान घर आवरून टाकूया की जेणेकरून सण वगैरे साजरे करायला पण एक उत्साह वाटतो. तर मग मी थोड्याशा वस्तू इकडे तिकडे केलेल्या आहेत, तर तेच तुम्हाला दाखवणार आहे आता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, आता मी सुरू कुठून करू बोलायला मला तेच कळत नाहीये. इतका पसारा होता दिवसभर आणि हे तर खूप मिनिमल दिसतंय तुम्हाला. मी दिवसभरात भरपूर काही आवरलंय. देव्हारा पण इकडे तिकडे पडलेला होता, म्हणजे वस्तू इकडच्या तिकडे झालेल्या होत्या, भांडी इतकी साचलेली होती, म्हणजे मला असं वाटत होतं हे सोडून कुठेतरी निघून जावं. पण घर आवरायला काढणं खरंच खूप जास्त गरजेचं होतं, कारण सण येत आहेत म्हटल्यावर आणि एक थोडंसं का असे ना एक चांगलं व्हायब्रेशन मिळावं म्हटलं, त्यामुळे मग मी अचानकच खूप पसारा काढून घेतला होता. आणि माझ्या माझ्या तर डोक्यात असं पण होतं की मी आजच भांडे रॅक वगैरे सगळं आवरून टाकेल, पण बरं झालं मी तो पसारा काढला नाही वेगळा अजून. तर ते मी अजून एक दोन दिवसात ते पण काम करेल, म्हणजे फक्त भांडी सगळी घासेल मी, म्हणजे असं एक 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 करून सगळी कामं करेल. तर इतकी प्रचंड भांडी जमली होती, कारण ना आता ते कपाट सरकवलं, मग त्याची धूळ वेगळी होती, मग पुसपास हे दिवसभर चालू होतं, त्याच्यात स्वयंपाक होता, पाणी होतं, रोजचं जे रुटीन असतं ते होतं. तर याच्यात एक्स्ट्रा कामं करणं म्हणजे खरंच खूप डिफिकल्ट होऊन जातं. आणि त्याच्यामुळे मग भांडी पडूनच राहिली होती स्वयंपाकाची वगैरे. मग मी म्हटलं की नंतरच आवरूया. आणि मग आवरता आवरता तुम्हाला लिटरली सा लिटरली सांगते किती वाजले होते जवळपास. आत्ता ही भांडी मी पावणे बाराच्या दरम्यान घासत होती. तर मग कसं आहे ना, जर मी ही भांडी पडू दिली असती तर तर मग ती दुसऱ्या दिवशी मला इतका वैताग आला असता आणि मी स्वतःवरच चिडचिड केली असती की मला आदल्या दिवशी आवरायला काय झालं होतं. आणि बरोबरच आहे की आदल्या दिवसाचा पसारा दुसऱ्या दिवशी पण तसाच ठेवायचा आणि मग अजून मेंटली स्वतःलाच टॉर्चर होतं. त्याच्यामुळे म्हटलं पटापट आपण सगळी भांडी आवरून घेऊया, कारण एकदा जर भांडी आवरली गेली ना तर डोक्यावरून इतकं टेन्शन कमी होऊन जातं. आणि नेमकी आता एवढी भांडी होती आणि पाणी ना कमी कमी होत होतं, म्हणजे टाकीचं पाणी संपत होतं आणि मला ना किचन ओटा घासायचा होता, पण तो घासणंच झालं नाही कारण पाणीच नव्हतं. मग म्हटलं नंतर पुसून घेऊ किचन ओटा आणि म्हटलं आता आपण दुसरी कामं करायला घेऊया. तर मग लगेच मी घरात झाडू मारून घेऊया म्हटलं, कारण खूप किचकिच कचकच लागत होतं पायाला, कारण ना दिवसभर ती धूळ वगैरे हे ते तीन चार वेळा झाडू मारला पण मग कुठून ना कुठून धूळ निघतच होती जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो तेव्हा. तर म्हटलं एक प्रॉपर आपण एक चांगला झाडू मारून घेऊ घराला. तर त्याच्यानंतर झाडू मारला आणि नंतर मग किचन ओटा साध्या कापडानेच पुसून घेतला, काही घासणी पण घासली नाही काही नाही, कारण पाणीच नव्हतं. तर मग कसं तरी मॅनेज करून मी तेवढं घाण वगैरे काढून घेतली आणि म्हटलं उद्या आता आपण किचन ओटा घासून घेऊ, पण मग खरकटं आवरून घेऊ त्याच्यावरचं.
तर तेवढ्यात हे आले होते आणि बराच वेळ होऊन गेला होता. मग म्हटलं तुम्ही कशाला माझ्यामुळे जागतात, तर त्यांना मी बेड वगैरे क्लीन करून दिला. खूप पसारा होता बेडवर पण सगळा, तर तो झटकून वगैरे घेतला दोघांनी मिळून आणि त्यांना म्हटलं तुम्ही झोपा आता, तोपर्यंत मी आवरते, कारण मला आवरायला खरंच खूप वेळ बाकी होता अजून पण. यांचं म्हणणं होतं की नको जास्त जा जागरण करू, बाकीचं उद्या आवरलं जाईल आणि आता झोपून घे म्हणून. पण त्यांना म्हटलं नाही, तुम्ही झोपा आणि मला आवरूनच घेऊ द्या, कारण मग दुसऱ्या दिवशी दुसरी कामं करायला योग्य वाटतं. आणि सकाळी उठल्या उठल्या हा पसारा बघितला ना म्हटलं तर माझी भयंकर चिडचिड होईल, तर मी थोडंफार का असेना आवरून घेते. तर मग मी सगळा रूमचा जो पण पसारा होता तो एक ठिकाणी आणला. म्हटलं काही जर कामाच्या वस्तू असतील तर त्या आपण आवरू. तर मग मला झोप नको लागायला आणि काय म्हणतात मला बोर वगैरे फील नको व्हायला, त्याच्यामुळे मग हे माझ्याशी गप्पा मारत होते. झोप तर यांना पण प्रचंड लागत होती, कारण यांना ना बारा नंतर खूप ओव्हर होऊन जातं, नंतर मग यांचे डोळे लागायला लागतात. पण का कुणास ठाऊक त्यांना असं वाटलं असावं की हे आवरते, त्यामुळे मग ते पण मला कंपनी देत होते. आम्ही इकडचे तिकडचे विषय काढत होतो, गप्पा मा चालू होत्या मग आमच्या. आणि त्यात एक प्रॉब्लेम असा झाला की वॅक्स हीटर आहे ना, त्याचं जे पण लिक्विड होतं, त्याचं जे वॅक्स होतं ते सगळं त्या बॅगवर पडलं आणि म्हणजे पूर्ण ते कच इतकं घाण होऊन गेलं होतं. म्हणजे मला असं वाटत होतं आता काय करावं, पाणी पण टाकीचं संपलं होतं. तर मग बाहेर पाऊस चालू होता, मग मी तसंच्या तसं ती बॅग वगैरे उचलली आणि डायरेक्ट बाहेर जाऊन टाकून दिली. म्हटलं जेवढं होईल तेवढं ते पाण्याने साफ होईल आणि नंतर मग आपण घासून घुसून ते करून घेऊया. तर ना हे पहा जमिनीवर पण सगळं ते चिकट होऊन गेलं होतं. तर मग मी आता इथे एक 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 सगळ्या वस्तू बघून घेतल्या नीट की काय गरजेचं आहे काय नाही, आणि बाकी सगळं मग फेकून देऊया म्हटलं, कारण सगळ्या काही वस्तू ठेवून उपयोग नाही आहे. कारण जेवढ्या वस्तू घरात ठेवल्या तेवढं असं म्हणजे आपण विचार करतो की ही ही वस्तू कामात येईल, ती वस्तू कामात येईल, पण कधीच काही कामात येत नाही, उगाच आपण संगळवून ठेवतो काही गोष्टी. तर मग मी खूप विचार करून काही गोष्टी टाकूनच दिल्या, म्हटलं काही नाही, काही कामात येत नाही, द्या द्यावंच म्हटलं आता फेकून सगळं. तर सगळा पसारा इकडे तिकडे प केला मी आणि ही बॅग पूर्ण पूर्ण चिकट झालेली होती, तिला बाजूला केली. त्याच्यानंतर मग सगळा घाण केर वगैरे भरून घेतला. सुपडी घ्यायला जायला असं होतं की बाहेर पाऊस चालू होता रात्रीचा आणि मग मला भीती पण वाटते बाहेर जायला, मग मी काही गेली नाही. तर म्हटलं आता ज्या त्या वस्तू ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून द्याव्या. मग ड्रेसिंग टेबलवर बराच पसारा होता, पुसून वगैरे घेतला, काच वगैरे पुसलेला होता मी. तर बघा आता किती वाजले, एक वाजत आला होता, म्हणजे एक वाजलाच होता जवळपास. पण म्हटलं काम झाल्याशिवाय अजिबातच झोपायचं नाही. तर सगळ्या वस्तू जिकडच्या तिकडे ठेवल्या, झाडू वगैरे मारलेला होता आणि म्हटलं एक चांगला मॉप फिरवून घेऊया आपण, कारण ते लिक्विड सगळीकडे पसरलेलं होतं आणि ते पायाला लागत होतं. तर माझं काम एवढंच राहिलं होतं की माझा गॅस घासला गेला नव्हता, नाहीतर तुम्ही बघून घ्या जेवढा पण पसारा होता टेबलवर तो सगळा पसारा व्यवस्थित केला मी, सगळं घाण वगैरे फेकली तिथून. तर आता बघा किती छान रूम वाटतोय.
आणि देव्हारा तर मला सगळ्यात जास्त आवडला. म्हणजे आता घराचा मोस्ट फेवरेट पार्ट जर मला कोणी विचारला ना तर तो हाच असेल, कारण अतिशय सुंदर दिसतंय ते, खरं सांगते. आणि हे जे प्लांट आहे ना हे सुद्धा अतिशय छान लुक देतंय देवाऱ्याला. आणि ही वेल म्हणा, मोरपीस म्हणा, खूप छान दिसतंय. तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं दिसतोय माझा देवारा. तर मंडळी, होप सो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, प्लीज करा. आणि तर चला भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.